नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रुचकर अशी जेवणाची थाळी. अगदी साधा सोपा असा स्वयंपाक, नेहमीचीच घरातील रोजची थाळी, पण कमीत कमी वेळेत 30 ते 35 मिनिटात कुकर न लावता टोपात किंवा कढईत शिजवलेली रुचकर अशी मसूर डाळ, सोबतच चटपटीत आणि चमचमीत अशी फ्लावर बटाट्याची सुकी भाजी. चला तर मग दुपारचे जेवण बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी मसूर डाळ आणि चटपटीत अशी सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी एवढी ही मसूर डाळ घेतली. मसूर डाळ एक खोलगट भांड्यात घालून एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी चोळून चोळून धुवून घेऊयात. म्हणजे यातील सर्व फेस कमी होईपर्यंत चांगले हाताने चोळून चोळून धुवून पाणी निथळून घेऊयात. आता सर्व पाणी निथळल्यानंतर यात घालूया 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी. यावर ताट ठेवून एक 15 ते 20 मिनटं डाळ भिजू देऊयात, म्हणजे पटकनही मग शिजते. तोपर्यंत इथे मी चपातीसाठीची कणिक भिजवून घेतली आणि चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेऊयात. तर एक 4 लोकांसाठी हे जेवण बनवते. तर एक वाटी एवढी ही मसूर डाळ भिजायला ठेवली. सोबतच 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेऊयात आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटोही चिरलेला. तर कांदे इथे चिरून झाल्यानंतर टोमॅटोचेही अशा मी इथे मोठ्याच फोडी करून घेतल्या, जास्त बारीक न चिरता. आणि कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण सर्व साफ करून झाल्यानंतर आता इथे मी सुकी भाजी बनवणार आहे बटाटा आणि फ्लावरची. त्यासाठी फ्लावरही मग सर्व साफ करून घेऊया. तर इथे फ्लावरसुद्धा जास्त बारीक न चिरता असे तुरे तुरे मोठे मोठे फुलंच असे घेते. तर जो कडक भाग आहे फ्लावरचा तो असा सुरीच्या मदतीने काढून टाकूयात या पद्धतीने, किंवा हातानेच हे सर्व फुलं अशी तोडून घेऊयात. जो वाटला कडक भाग आहे जास्तीचा तो असा कट करून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे फ्लावरचे असे मोठेच तुरे तुरे ठेवले आहेत. आता यामध्ये अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ घालूयात आणि 1 ते 1.5 ग्लास एवढं गरम पाणी घालून यावर झाकण ठेवून आपण एक 5-10 मिनटं किंवा बटाटे शिलेपर्यंत आपण हे असंच झाकून ठेवूयात. गरम पाणी आणि मिठामुळे फ्लावरवर धूळ, माती किंवा काही कीटक असले तेही निघून जातात आणि फ्लावर मस्त पांढरी शुभ्र होऊन जाते. आता मसूर डाळ ही पाण्यात ठेवून 20 ते 22 मिनटं झाले. तर यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. तेल गरम झाल्यावर 1 चमचा मोहरी चांगली फुटू दिली. त्यानंतर एक तमालपत्र घातलं आणि चिरलेला कांदा चांगला परतवून घेऊयात. आता कांदा थोडासा परतवायला वेळ लागेल. मस्त असा गुलाबी रंग होईपर्यंत आपण इथे मसूर डाळ पाहूयात.
तर कांदा परततोय तोपर्यंत इथे आपण मसूर डाळवरचं झाकण काढून यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी मसूर डाळ भिजून गेली आहे, म्हणजे डाळही पटकन शिजते. तर यातील सर्व पाणी निथळून घेतलं डाळीतलं आणि यात घालूया आता आपण किसून घेतलेले अर्धा चमचा एवढे आले. कांदा मस्त असा लाल परतून गेला होता तेव्हा आले घातले आणि त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालूयात. सोबतच अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. तर इथे हे गावरान मिरची पावडर आहे, कमी तिखट असतं म्हणून मी अर्धा चमचा एवढंच घातलं. थोडीशी मला ही डाळ कमी तिखट बनवायची आहे, यासोबत चटपटीत अशी सुकी भाजी आहे म्हणून मी थोडंसं कमी तिखट घातलं, पण हे तिखट फार स्वाद आणि कमी मस्त लाल असं आहे. सोबतच पाव चमचा हळद घालून चांगलं परतवून परतवून घेतली आणि आता यात घालूया भिजवलेली डाळ. यावरच थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि मस्त या फोडणीमध्ये डाळ चांगली परतवून परतवून घेऊयात. ही डाळ आपण कढईत बनवतोय म्हणून इतकी अशी स्वाद लागते, खूप चवदार आणि रुचकर बनवून तयार होते. तर नेहमीसारखीच डाळ आहे, पण यावर आपण तडकाही देणार आहोत तर अजूनच मस्त अशी स्वादिष्ट बनते. कुकर न लावता एकदा कढईत किंवा टोपात अशी डाळ बनवून बघा, खूप छान अशी डाळ होते. तर चांगलं मी परतवून परतवून घेतली, मस्त फोडणीमध्ये मिक्स करून घेतली. त्यानंतर इथे गरम पाणी घातलं. जेवढी आपल्याला डाळ शिजायला पाणी हवं आहे तेवढं पाणी घालून एकदा डाळ चांगली ढवळून घेतली आणि उकळी फुटल्यावर चवीनुसार मीठ घालून मीठ मिक्स करून घेऊयात. आणि मस्त खळखळ उकळी आल्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर करून दुसऱ्या बर्नरवर आपण डाळ शिजवून घेऊयात. डाळ शिजते तोपर्यंत इथे आपण सुकी भाजी बनवूयात. तर गॅसवर मी दुसरी कढाई ठेवून घेतली, यात घालूया तेल. सुकी भाजी बनवते म्हणून थोडंसं जास्त तेल घातलं तर मोठा पाव ते अर्धा चमचा एवढं तेल गरम झाल्यावर यात आपण फ्लावर घालूयात सुरुवातीला आणि फ्लावर या तेलात तळून घेऊयात. फ्लावर तळून भाजी मस्त अशी होते, म्हणजे फ्लावरही मग देठापर्यंत चांगली शिजते. तर या तेलात मी फ्लावर थोडीशी अशी तळून घेणार आहे म्हणून जास्त फिकट न लागता म्हणून अगदी थोडंसं मीठ घातलं फ्लावर पुरताच आणि मिठासोबत फ्लावर मस्त या तेलात तळून घेऊया. चांगली लालसर होईपर्यंत चांगली तळून घेतली आणि काढून घेतली. आता याच गरम तेलात घालूया अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे. मोहरी फुटल्यानंतर जिरेही चांगले तळतळू द्यायचे आणि सोबतच घालूया कढीपत्त्याची पानं. त्याचबरोबर आता यात 1 चमचा एवढी लसूण पेस्ट घातली. लसूण मस्त लालसर होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात आणि आता घालूयात अर्धा चमचा एवढे किसून घेतलेले आले. तर इथे मी ताजे ताजेच आले लसूण असे ठेचून घेतले, आले किसून घेतले आणि लसूण मस्त ठेचून घेतला. आता यातच पाव चमचा एवढे हिंग घातले आणि चिरलेला टोमॅटो. चरचरीत फोडणी झाल्यानंतर चिरलेला टोमॅटो घातला आणि मस्त मध्यम आचेवर पुन्हा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घेतलं. पाव चमचा एवढी हळद आणि आता बटाट्याच्या फोडी घालूयात.
तर फ्लावर आपण आधीच तळून घेतले म्हणून बटाटा फोडणीमध्ये मस्त असा परतवून परतवून घ्यायचा. बटाटा मस्त रंग बदलेपर्यंत चांगला फोडणीत परतवून घेतला. आता यावर आपण थोडंसं मीठ घालूयात बटाट्यापुरतंच आणि बटाटा चांगला अजून अर्धा ते 1 मिनटं मस्त असा परतवल्यानंतर आता पुन्हा गॅस आता मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर असं हवाबंद झाकण ठेवूयात आणि बटाटा 1 ते 2 मिनटं मस्त शिजून घेऊयात. तर वाफ काढून घेतली 1 ते 2 मिनटाची. बटाटा थोडासा असा मऊ झाला आहे आता. तर लालसर असा बटाटा यात परतला आहे. तर हे पहा, अगदी 70 ते 80% एवढा बटाटा आपला इथे शिजला आहे. हे पहा, मस्त असं 70 ते 80% बटाटा शिजून गेला आहे. पुन्हा एकदा मस्त परतवून घेतला आणि यात घालूया आता तळलेली फ्लावर. तर फ्लावर आपण तेलात मस्त अशी तळून घेतली होती, ती फ्लावर घातली आणि फ्लावरच अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, सोबतच अर्धा चमचा एवढा गरम मसाला. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आत्ताच चवीनुसार मीठ घातले, मसाल्यापुरता सर्व भाजीपुरता आत्ता घातलं. अगदी थोडंसंच मीठ घाला, आपण आधी सुरुवातीला फ्लावर तळताना मीठ घातलं होतं आणि बटाट्यामध्ये सुद्धा थोडंसं चवीनुसार मीठ घालून सर्व हे मस्त मध्यम आचेवर परतवून परतवून घेतलं. चांगले असे मसाल्यामध्ये कोट झाले, मसाले चांगले परतले गेले की तेव्हा यात आता थोडासा असा पाण्याचा शिंपडा देऊयात, म्हणजे फ्लावर बटाट्याची भाजी मस्त अशी लपथपीत होईल. पाण्याचा शिंपडा दिल्यावर गॅस थोडासा मोठ्या आचेवर करून एकदा सर्व मिक्स करून घेऊयात आणि आता पुन्हा गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेतली. तर मस्त असा फ्लावर आणि बटाटा आपला शिजला आहे. एकदा तळापासून हलवून घेऊयात आणि लपथपीत अशी चमचमीत सुकी आपली फ्लावर बटाट्याची भाजी तयार झाली आहे. अगदी सुटसुटीत अशी, तेवढीच खायलाही मस्त टेस्टी लागते. यावर आता चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम फ्लावर बटाट्याची भाजी आपली तयार आहे. हे पहा, तर ही लोखंडाची कढई आहे, यातून मी पटकन ही भाजी दुसऱ्या भांड्यात काढून घेतली. आता इथे आपली डाळही मस्त मंद आचेवर शिजत आली होती दुसऱ्या बर्नरवर. हे पहा, तर डाळ मस्त अशी शिजली आहे, थोडीशी हलवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपण मंद आचेवर डाळ ठेवली होती तर शिजून गेली आहे मस्त. यावर आता तडका देऊयात. तर एका फोडणी पात्रामध्ये तडका पॅनमध्ये किंवा कटल्यामध्ये 1 ते 1.5 चमचा एवढे साजूक तूप घेतले. तूप वितळल्यानंतर 1 चमचा जिरे चांगले तडतडू दिले आणि त्यानंतर इथे पाव चमचा हिंग घातले.
त्याचबरोबर यात घालूया एक 8 ते 9 ठेचून घेतलेल्या लसण पाकळ्या, ओबडधोबड अशाच ठेचून घेतल्या आणि एक हिरवी मिरचीचे 2 भाग करून मस्त असं यात आता परतवून घेऊयात. लसूण लालसर होईपर्यंत मस्त तुपात परतवून घेऊयात. यावरच कढीपत्त्याची पानं आणि अर्धा ते पाव चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड घालूयात. आता लसूण मस्त तांबूस रंगावर परतला गेला आहे आणि मिरचीसुद्धा चांगली तळल्यावर आता हा गरम गरम तडका यात घालूयात. तुम्ही तेलाचाही तडका देऊ शकता, पण साजूक तुपाची चव मात्र खूप छान लागते मसूर डाळमध्ये. एकदा करून पहा, नक्कीच आवडेल. आता तडका घातल्यावर मस्त असा मिक्स करून घेऊयात. एकदा चांगला तडका मिक्स करून घेतला, एकदा ढवळून घेतल्यानंतर गॅस आता बंद करूयात. वरून घालूयात भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि मस्त अशी आपली रुचकर साधी सोपी अशीच गरमागरम मसूर डाळसुद्धा तयार आहे. हे पहा, अगदी खायला रुचकर आणि स्वाद अशी ही डाळ झालेली आहे. आता बाजूच्या बर्नरवर मी फ्लावरची भाजी झाल्यावर भातही लावून घेतला होता, तर भातही शिजत आला आहे आणि दुसऱ्या बर्नरवर आता चपाती लाटून घेऊयात. डाळ भिजत होती तेव्हाच मी कणिकही भिजवून घेतली होती. आता लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला, तर इथे पटपट स्वयंपाक होण्यासाठी इथे मी घडीची चपाती बनवणार नाही, अगदी 2 भाग करूनच अशी चपाती बनवणार आहे. थोडंसं लांबसर असं लाटायचं, त्यावर तेल लावून थोडीशी कोरडी कणिक टाकायची, पिठी टाकायची आणि बस दुसरा वरचा भाग असा फोल्ड करून घेऊया. दुमडून घेतल्यानंतर गोलसर असा हा भाग करून घ्यायचा आणि पिठी लावून पुन्हा चपाती गोल गरगरीत अशी आता लाटून घेऊयात. ही चपाती पटपट लाटल्या जाते. आपण घडीची चपाती करत नाही आहोत म्हणून 2 भागात पटापट चपात्या लाटल्या जातात. तवा गरम होईपर्यंत एक 3-4 चपात्या मी इथे लाटून घेतल्या, म्हणजे स्वयंपाकही अगदी पटपट पुढे जातो. तर हे पहा, अर्ध्या मिनिटातच ही चपाती लाटून तयार होऊन जाते. असे तेल लावून 2 भाग केले. नवशिक्यांसाठी अगदी सोपी अशी पद्धत आहे, झटपट स्वयंपाक होतो आणि पटकन स्वयंपाक पुढे जातो. तर तवा गरम होईपर्यंत इथे मी एक 3 ते 4 चपाती अशी लाटून घेतली. तेल किंवा साजूक तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही इथे लावू शकता, आवडीनुसार. तर चपाती मी थोडीशी वर बबल आले की अशी पलटवून घेतली आणि आता उलट केल्यानंतर इथे आपण तेल लावून मस्त अशी दोघं बाजूने भाजून घेऊयात. चपाती अगदी मऊसूत आणि मस्त अशा लुसलुशीत चपात्या तयार होतात. आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तुपातही चपाती भाजून घेऊ शकता. आता दुसरीही चपाती या पद्धतीनेच भाजून घेऊयात. तर इथे मी एक 3 ते 4 चपाती लाटून घेतली होती. तर अशी थोडीशी बबल यायला लागले की लगेच उलट करायची, नवशिक्यांसाठी सांगते. आणि मस्त असं या बाजूनेही टम्म चपाती फुगायला लागली की चपाती उचलून घ्यायची, थोडीशी अशी फिरवायची आणि मग दुसरी बाजूही उलट करूयात.
जिथून असं हवा जाते तिथे असं उलथाण्याने थोडंसं प्रेस करायची, म्हणजे सर्व बाजूने चपाती मग मस्त अशी भाजल्या जाते. तर पटपट अशा ह्या चपात्या होतात. आता याच पद्धतीने इथे आपण सर्व चपाती बनवून भाजून घेऊयात. चपाती अशी सुरुवातीला थोडीशी फिरवून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूने एकसारखी ही चपाती भाजली जाते. याच पद्धतीने इथे मी सर्व चपाती बनवून घेतल्या. अगदी सोपी अशी पद्धत आहे, नवशिक्यांसाठी झटपट होते आणि टम्मही चपात्या फुगतात मस्त, दोघं बाजूने चांगल्याही भाजल्या जातात. तेल तूप आवडीनुसार लावून घेतलं तर अजूनच मस्त ही चपाती लागते. कुठल्याही भाजीसोबत चटपटीत होते. सकाळच्या टिफिनसाठी ह्या चपात्या पटकन अशा होतात. गरमागरम थाळी आता सर्व करूयात. तर मस्त अशी आपली रुचकर मसूर डाळही तयार आहे. तेवढी चटपटीत आणि चमचमीत अशी फ्लावर बटाट्याची सुकी भाजी अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट असा हा स्वयंपाक पुढे जातो. दुपारचे अगदी रुचकर असे जेवण, साधे सोपेच असे जेवण आहे, पण तेवढी स्वाद अशी ही थाळी झाली आहे. अगदी झटपट अवघ्या 30 ते 35 मिनिटात तयार झाली सोप्या पद्धतीने. चपातीसुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी मऊसूत अशी लुसलुशीत टम्म फुगलेली चपाती, अगदी दोघंही पदर सुटले आहेत. यासोबतच लपथपीत आणि चटपटीत चमचमीत अशी सुकी फ्लावर बटाट्याची भाजी फार टेस्टी अशी झाली. अगदी कमीत कमी मसाल्यात आपण ही भाजी बनवली तरीसुद्धा खायला फार रुचकर लागते. आणि कुकर न लावताच आपण कढईत ही डाळ बनवून घेतली. खमंग आणि रुचकर अशी ही डाळ तयार झाली अगदी सोप्या पद्धतीने. तेवढेच भातासोबत खूप छान अशी ही मसूर डाळ लागते. झटपट असा अवघ्या 30 ते 35 मिनिटात स्वयंपाक तयार झाला. नवशिके अगदी सहज बनवतील. छोटंसं निवेदन, रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा हा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.